Nitin Vastr Niketan, Tulshibag, Pune. पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण जे कुठे भेटत नाही, जे कुठे अवेलेबल होत नाही अशी नारायणपेठ चेक्स पण हँडलूम मध्ये, लक्षात घ्या, ही साडीची फॅशन आपल्या आजीपासून चालत आलेली आहे, पण मध्यंतरीच्या काळामध्ये 5-7 वर्ष म्हणा पूर्णपणे बंद झालेली आहे. पण नितीन वस्त्र निकेतनमध्ये परत एकदा आपण जिवंत केलेली ही व्हरायटी, जिवंत, ते पण हँडलूम मध्ये, ना की अशी कुठलीही क्वालिटी. ज्यांना प्युअर हँडलूम आणि एक्सक्लुझिव्ह कलेक्शन नारायणपेठ मधला हवंय, माझ्याकडे नारायणपेठ 8,000 9,000 पर्यंत आहे, जी की नारायणपेठची असते. ही तर आहेच आहे चेक्स मध्ये, कारण हे तुम्हाला कुठेही बघायला भेटणार नाही. चेक्स हँडलूम आपण स्पेशली बनवून घेतलेली आहे नारायणपेठ, कारण हे हँडलूम सिल्क असतं, त्यामुळे तुम्हाला रेट पण तसाच द्यावा लागतो. आता ही जर तुम्ही 10 वर्षापूर्वी जर विचार केला तर एकदम स्वस्त साडी होती, कारण तेव्हा त्या साडीची मागणी होती, बनवणारे पण खूप जास्त होते. पण आज ह्या साडीची मागणी आहे पण कोण बनवत नाही, त्याच्यामुळे आम्ही हे स्पेशली ह्या साड्या जी नारायणपेठ चेक्स वगैरे ना, ही आम्ही स्पेशली बनवून घेतो. हे बघा, हे हँडलूम म्हणजे हँडलूम ते हँडलूमच आहे, म्हणजे तुम्हाला 1% त्यात मिक्स येणार नाही. खूप सुंदर आहे आणि प्रॉपर हा चेक्स असणार आहे. चेक्स सुंदर व्हरायटी आलेली आहे बघा. ज्यांना ज्यांना नारायणपेठ चेक्स आणि हँडलूम हवे आहे, एकदम लाईट वेट, आणि ही वापरणारे लोक एवढे छान असतात ना, म्हणजे त्याला ती नारायणपेठ छान आम्ही वापरायचो, असं व्हायचं, हे असं सांगतात इथं दुकानात येऊन. त्याच्यामुळे ज्यांना ज्यांना प्युअर हँडलूम एक्सक्लुझिव्ह कलेक्शन हवंय त्यांनी आपल्या नितीन वस्त्र निकेतन शॉपला या. व्हिडिओ सगळ्यांनी जास्त शेअर करा, कारण हे कलेक्शन बंद पडण्याच्या मार्गावरच आहे हे लक्षात घ्यायचं. त्याच्यामुळे आपण परत एकदा जिवंत केले. ज्यांना ज्यांना आवडते चेक्समध्ये, लक्षात घ्या, चेक्समध्ये नॉर्मल कुठेही भेटतं तुम्हाला, पण चेक्समध्ये त्यांनी आपल्या नितीन वस्त्र निकेतन शॉपला या. प्रॉपर हँडलूममध्ये बनवून घेतलेली आहे. व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करा की हा व्हिडिओ अशा लोकांपर्यंत पोहोचा की त्यांना नारायणपेठ लोकप्रिय आहेत आणि त्यांना शॉपला या, व्हिजिट करा. छान कलेक्शन आलंय, दिवाळी दसरा मस्त कलेक्शन येणार आहे तुम्हाला, नवनवीन रोज दाखवणार आहे, त्याच्यामुळे फॉलो नक्की करा.